नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेमध्ये जयंत जान्हवीचे लग्न झाले आहे. दळवी कुटुंबात आनंदाचे वातावरण आहे, कारण जयंत आणि जान्हवीचे लग्न सुखरूप पार पडले. मात्र आता जान्हवीच्या आयुष्यात हळूहळू उलथापालथ व्हायला सुरुवात होणार आहे. लग्नाच्या पहिल्या रात्री जयंत एक झुरळ मारतो व त्याला दुधामध्ये टाकून ते दूध पिऊन घेतो. जयंतचे हे कृत्य बघून जान्हवी प्रचंड घाबरते. जयंत मनोरुग्ण असण्यासोबतच प्रचंड संशयी आहे आणि जयंतच्या या संशयी स्वभावाचा जान्हवीला येणाऱ्या काळात खूप त्रास सहन करावा लागणार आहे. जान्हवीचे वैयक्तिक स्वातंत्र्य हिरावले जाणार आहे. जान्हवी जयंतच्या परवानगीशिवाय घराच्या बाहेर पाऊल सुद्धा टाकू शकणार नाही. जयंतच्या घरी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत, त्यामुळे जयंत ऑफिसला गेल्यानंतर सुद्धा तो जान्हवीवर नजर ठेवून असतो. जान्हवी दिवसभर काय करते याकडे त्याचे संपूर्ण लक्ष असते. त्यामुळे येणाऱ्या काळात जान्हवीचे आयुष्य पूर्णपणे जयंत कंट्रोल करणार आहे. लक्ष्मी निवास मालिकेत पुढे काय काय घडणार हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.